नमस्कार मी शिवाजीराव साळुंके पाटील अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा शे संस्थापक अध्यक्ष आहे मग अशी बऱ्याच दिवसापासून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने खताच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे कारण सरकार त्याच्यावरती काम करतं काम करत नाही अशातला भाग नाही काम करण्याची गती आहे ती फार मंदवलेली आहे कारण सरकारने एक लिंक काढली त्या लिंकवरती सुद्धा खतं मिळत नाही आणि दुकानदार लोक शेतकऱ्याला थोडं दबंगपणा करत आहे कारण त्यांच्याशी वाईट हे वाई करताय कारण दुकानमध्ये गेल्यानंतर जर हिर्या खत घ्यायचं असेल तर त्याला जोडून दुसरे खतं देतात ते कारण एक गोणी दोन गोणे ह्या दिल्या तर दुसऱ्या दोन गोणे देतात त्याच्यामुळं शेतकऱ्याचं जे आर्थिक नुकसान या ठिकाणी होतं आहे आणि म्हणून प्रशासनाला सरकारला मुख्यमंत्र्याला कृषी मंत्र्याला माझी हात जोडून विनंती आहे कारण याच्यावरती आपण आपल्या अधिकाऱ्यामार्फत किंवा आपल्या सरकाराच्या माध्यमामधून याच्यावरती आपण नियंत्रण न प्राप्त करावं आणि शेतकऱ्याला खतं उपलब्ध करून द्यावे बघा कारण या ठिकाणी पिकं आता या ठिकाणी पाऊस पडून आणि हे झालेलं आहे आणि पिकाला खताची आवश्यकता आहे कारण कसं असतं माणूस गावखान्यामध्ये गेल्यानंतर ज्या आजाराची गोळी त्याच आजारावर द्यावं लागत असते जर आता इऱ्याची गरज असेल आणि त्या आता जर तुम्ही त्याला सुकला आणि झिरो खत देत असेल तर याच्यामध्ये काही अर्थ नाही या ठिकाणी शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे आणि शेतकऱ्यामध्ये एक रागाची एक संतापाची जी लाट या ठिकाणी पसरण्याची शक्यता आहे म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो मुख्यमंत्र्याला विनंती करतो आद कृषी मंत्र्याला विनंती करतो आपण खताच्या बाबतीमध्ये आपण योग्य ती ताबडतोब कार्यवाही करून आणि शेतकऱ्यांना उपलब्ध होऊन शे ते करावं अन्यथा आम्ही संघटनेच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही कारण या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये फार रोष वाढण्याची शक्यता आहे म्हणून परत मनासशी विनंती करतो की ताबडतोब आपण खताची शेतकऱ्याला व्यवस्था करून द्या